Mumbai म्हटलं की स्वप्नांची मायानगरी डोळ्यासमोर उभी राहते. याच मायानगरीमध्ये लाखो लोक आपली स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी धडपडतात, झटतात, 24 तास घड्याळाप्रमाणे धावपळीच्या जगामध्ये जगायला शिकतात. याच धावपळ करणाऱ्या जनतेच्या जीवनातला अविभाज्य भाग म्हणजे मुंबईची लोकल ट्रेन. या लोकल ट्रेनने लाखो लोक प्रवास करत असतात, धडपडतात, झटतात आणि मेहनत करून स्वप्न सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्यांचाच हा प्रवास सुखाचा होतोय की दररोज त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय, हे आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
लोकल प्रवास करताना ॲक्च्युली ट्रेन जे टाईमटेबलप्रमाणे चालत असतील तर बरं होईल. आणि दुसरं म्हणजे वेळा सॅटर्डे दुपारच्या नंतर ट्रेनचं तर खूपच अगदी अनिश्चितपणे ते चालत असतात लेट. बदल म्हणजे थोडाफार चांगला झाला आहे, म्हणजे आता सगळे 15 डब्याच्या गाड्या करतील फास्ट ट्रेनच्या तर खरंच बरं होईल.
गाड्या नसतात टायमावर, त्याच्यानंतर गर्दीमुळे लोक पडतात वगैरे. टायमावर गाड्या असल्या तर लोक पडणार पण नाही. या समस्यांनी त्याच्यामुळे काय होते, लोकल कधी लेट होतो, कधी कॅन्सल करतात गाड्या, त्याच्यामुळे गर्दी जास्त होते ना, अचानक गाड्या कॅन्सल करतात हे लोक. या काढलाच पाहिजे ना, कारण लोकांच्या जीवाशी खेळायचं नाही. हे त्याच्यासाठी लोकांच्या जीवाशी खेळू नका, लोकांच्या समस्या जाणून घ्या आणि त्याच्यावर काहीतरी केंद्र सरकारने याच्यावर तोडगा काढला पाहिजे.
रेल्वेची फ्रिक्वेन्सी त्यांनी वाढवली पाहिजे, कारण एवढ्या गर्दीमध्ये त्यामध्ये परप्रांतीयांचा जो लोंढा आहे त्यामुळे आपल्या म्हणजे मराठी माणसाला बोला किंवा सर्वसामान्य माणसांना खूप त्रास होतो डेलीच्या ह्याच्यामध्ये. त्यात रेल्वेचा आज मेगा ब्लॉक आहे 4-5 तासासाठी आज, म्हणजे विद्याविहार ते CST mega block आहे. तर या लोकांनी काहीतरी म्हणजे सर्वसामान्यांचा विचार करून एक्स्ट्रा ट्रेन किंवा काहीतरी सोय केली पाहिजे त्या लोकांनी. खूप गर्दी असते त्यामध्ये. आता मागे इन्सिडेंट झालेला एक तुम्ही म्हणजे ऐकलं मुंब्र्याचा, तर त्यासाठीच त्या लोकांनी रेल्वेची फ्रिक्वेन्सी वाढवली पाहिजे पहिली गोष्ट. आणि काहीतरी म्हणजे अशी उपाययोजना केली पाहिजे की ज्याच्यानी गर्दी कमी होईल.
चिकाटीला त्रास म्हणजे येण्या जाण्यात गर्दी, जाताना पण गर्दी, येताना पण गर्दी. परत म्हातारे वडिलांना बघायचं असतं, त्याच्यामध्ये ती कशी पण हे करून येते, मग काय करणार असं.
काय नाही, धक्के बुक्के मारतात, कोणी घुसू देत नाही, कोणी खालीच पाडतं, कोणी हातच धरत नाही. लेडीज बी जेंट्स बी, काही ठिकाणी जेंट्स तरी जागा देतात पण लेडीज जागा देत नाही. काहीच बदल नाही होते, काहीच नाही होते. कानामध्ये कोणी काही इयरफोन लावतात, कोणी दरवाजात उभं राहतं, कोणी असं लटकून उभं राहतं. स्वतःचा जीव स्वतःच घालवतात. आणि रेल्वेवर नाव घेतात का मध्ये आला म्हणून ढकललं, कोणी ढकललं, बुक्का दिला. वळायला पाहिजे ना. दारात कोणी उभं राहू नये, दरवाजात कोणी उभं राहू नये, आतमध्ये बसावा. जागा दिलेली आहे ना, सीट दिलेली आहे. घुसताना पण दारात उभं राहणार, चढताना पण दारात उभं राहणार. मग समोरच्या माणसाला चढावं कसं माणसानं?